नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मासाहेब जिजाऊ, जय शिवराय. आज खूप मनापासून बोलावं असं वाटतंय, कारण आजच्या या वेगाने धावण्याच्या युगात माणूस हा फक्त आणि फक्त धावतच आहे. पण एक गांभीर्याचा विषय म्हणजे धावण्याच्या या शर्यतीमुळे माणूस स्वतःचीच हानी करून घेत आहे. एखादा अपघात झाला, रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल केला की समजते शरीरात रक्त कमी झालं आहे, आता रक्त पाहिजे. ऑपरेशन आहे, रक्त जास्त जाणार आहे, आता रक्त पाहिजे. इतर काही समस्यांमुळे शरीरात रक्ताची कमी झाली आहे, आता रक्त पाहिजे. पण हे रक्त मिळतं कुठे? तर कोणत्याही रक्तपेढीत. या रक्तपेढीमध्ये रक्त तयार करण्यासाठी कोणतीही मशीन नसते. मग हे तयार होते कुठे? तर रक्त तयार करण्यासाठी एकमेव साधन म्हणजे मानवी शरीर. म्हणूनच या धावत्या युगात आपल्याकडून सत्कर्म घडावे, समाजसेवा घडावी हा दृष्टिकोन समोर ठेवून कुणबी युवा मंच मुंबई तालुका माणगाव अंतर्गत कुणबी युवती महिला सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर दिनांक 29 जून 2025 वार रविवार रोजी 9 ते 4 दरम्यान रक्तपेढी, पहिला मजला, लोकमान्य टिळक रुग्णालय, सायन येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी आपण सर्व समाज बांधवांनी स्वखुशीने सहभाग घ्यावा ही आपणास विनंती. धन्यवाद.